नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शिवराय. आजची तारीख 10 एप्रिल 2025. खानगाव मार्केट येथून आपणास अपडेट देत आहे. निलाव चालू झाले. पहिलंच वक्कल आहे कोबी, बघून घ्या. नमस्कार, काय भाव गेली?
2.5
2.5 रुपये किलो. ओके, कुठून आले तुम्ही?
कुंभारी.
कुंभारीचे शेतकरी. धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
काय भाव गेले कारले?
कारले गेले आज 425 रुपये.
425 रुपये. ओके, रुशान आहे ना?
हो, हुशार.
हां, ओके.
नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
काय भाव गेले शेंगा?
हे काय 13 रुपये गेले.
13 रुपये गेला.
13 नाही मला वाटतं किती आहे? हा, 13 रुपये 50 पैसे.
कुठून आले तुम्ही?
वडदगाव, शिरसगाव.
वनसगाव,
लौकी शिरसगाव.
लौकी शिरसगाव. ओके, लौकी शिरसगाव शेतकरी. ओके, 14 रुपये गेलेले. वाटाणा बघू शकता आपण. नमस्कार, काय भाव गेला वाटाणा?
74.
74 रुपये किलो. 74 रुपये किलो गेलेले. क्वालिटी बघून घ्या. दादा, दोडके काय भाव गेले?
400.
450. 400. किती किलोची बॅग?
13.
13 किलोची बॅग 450 रुपये दोडके. बीट?
6.
बीट 6 रुपये किलो गेलं.
जास्त निघाले म्हणून.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार. चॅनल पाहते ना आपलं?
मग
ओके.
जे मेंढे सुपर.
भेंडी. सुपर क्वालिटी भेंडी. भेंडीची क्वालिटी पाहून घ्या. कोणती व्हरायटी?
ही राधिका.
काय भाव गेले आज?
आज 36 रुपये.
36 रुपये किलो गेलेली आज. राधिका व्हरायटी. ओके, कोणतं गाव आपलं?
सोनेवाडी.
सोनेवाडी. सोनेवाडी शेतकरी. काय भाव गेले बोबळे?
100 रुपये गेला का?
100 रुपये बॅग. 18 नगी बॅग 100 रुपये. राम राम.
नमस्कार नमस्कार.
राम राम.
राम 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 राम.
काय चालू आहे?
काहीच नाही, काकडी आता दुसरं काय करणार?
काय भाव गेले काकडीचं?
280.
280 रुपये. काकडी बघून घ्या. किती बॅग या?
बॅग 27 आणि 7 बदला आहे.
7 बदला आहे का?
हो.
ओके. वाल नाही नाही, संध्याकाळी लगेच. ओके, लगेच पाहायला भेटेल आज Live Baliraja.
दादा नमस्कार.
हा.
काय भाव गेला माल?
30 रुपये.
30 रुपये. क्वालिटी बघून घ्या, 30 रुपये. कोणतं गाव आहे आपलं?
नारंगाव वीर.
धारणगावचे शेतकरी. ओके,
काय गेला?
30 रुपये.
30 रुपये किलो. नमस्कार.
नमस्कार माऊली.
नमस्कार, राम राम, रामकृष्ण हरी.
आमचे टमाटे फुकट भाव गेले आज.
काय भाव गेले आज?
100 रुपये.
100 रुपये. 100 रुपये बरे गेले तरी त्या मानाने, कारण की माग पाठी माग 40 45 रुपये 50 रुपयेच मार्केट होतं. त्या तुलनेत आज चांगले गेलेले.
माऊली, खर्च निघत नाही ना आमचा.
खर्च नाही निघत, बरोबर आहे, खर्च तर निघतच नाही. कोणते गाव आहे तुमचं?
रुई.
होळी धारणगाव. तासकरांचं?
नाही, हा तास आहे ना.
तासकर आहे ना तिथं? हां, ते बँडवाले, बँडवाले नाही, ते त्यांचं ऑर्केस्ट्रा आहे ते, प्रवीण तासकर.
आहे ना. हा, प्रवीण दास आहे.
बरोबर आहे ना? हां, ते आपल्याकडे येत राहतं, त्यांच्याकडे ना कन्सल्टिंगला येत असतो मी.
आता हे तुम्ही व्हिडिओ करून काय करणार?
आपल्या यूट्यूब चॅनलला येत ना.
आम्ही दिसू का?
मग याल ना तुम्ही.
धन्यवाद माऊली.
आपलं आहे ना लाईव्ह Baliraja channel आहे.
कोणत्या युट्यूब?
बळीराजा इंग्लिशमध्ये LIV Baliraj, लागोपाठ टाकायचं, लगेच येऊन जाईल तुम्हाला. काका गेले की काय भाव गेले?
250.
250, 250 रुपये किलो. 250 रुपये बॅग गेलेली. किती किलोची बॅग?
13 किलो.
13 किलोची. 13 किलोची बॅग 300, 200 किती? 250. ओके, 250. मिरची आहे, क्वालिटी बघून घ्या मिरचीची. काय भाव गेला?
48.
48 रुपये. कोणतं गाव आपलं? धुळगाव. ओके, धुळगाव, येवला धुळगाव. येवल्यावरून आलेले शेतकरी धुळगाव. नमस्कार.
नमस्कार.
काय भाव गेले?
काय भावच नाही त्याला, 12.
12 रुपये. 12 रुपये किलो गेलेली शेवगा. ओके. काय भाव गेले भोपळा?
भोपळा 151 गेला भोपळा.
भोपळा 151 रुपये.
गिलके.
भोपळ्याची क्वालिटी बघून घ्या, 151 रुपये गेलेले आहे. गिलके?
गिलके 200 रुपये.
गोल गिलके 200 रुपये गेलेले का? दिसतंय ना तुम्हाला?
टमाट्याचं मार्केट बाहेर मग वाढलंय
हा.
ओके. हां, काय भाव गेले आज?
थोडंसं, पण मग इथं का बरं कमी झालं मार्केट? 151च गेलं.
काय भाव गेले?
151च गेलं.
151 रुपये गेले का? थोडं क्वालिटीचं नाव आहे ना,
नवा एकदम नवा तोडा आहे ना, पहिलाच थोडा आहे.
पहिलं थोडासा होईल. ज्यावेळेस चोपडा माल होईल ना त्यावेळेस रेट, त्याचे रेट ग्राह्य धरले जातात.
असं आहे का?
सुरुवातीचं पहिलं थोडा आहे ना, थोडा तिरंगा वगैरे मिक्स असतो.
आपलं लाईव्ह Baliraja आहे ना?
हो, ओके. बघता ना तुम्ही चॅनल?
हा मग.
ओके, नक्की बघा जा.
गिलक्याची बॅग आहे. हा.
दादा कोबी काय भाव गेला?
2.25.
2.25 रुपये किलो. वीर व्हरायटी ना?
हा, नाही, सेंटर.
सेंट आहे का? सेंट गेले 2.25 रुपये. आणि गिलके?
हा, ते तीन कर ना, तीन करतो ना तिथे.
दादा गिलकी काय भाव गेले? नमस्कार, काय भाव गेले गिलकी?
हा, 300 गेले.
301 रुपये, 301 रुपये. सुपर क्वालिटी गिलकी.
चालू केलं काय तर 160 सांगितलं.
नाही, हा रेग्युलर मारलाय हो.
नमस्कार,
याला जायचो ना मी. हो नमस्कार.
काय भाव गेले?
काय 90 रुपये गेले इकडं आज.
खाली 90.
माल बांध तुम्ही.
हा ना, माल चांगला आहे हो. बरं. नमस्कार, काय भाव गेला कारले? काय भाव गेले? 350 रुपये, 350 रुपये गेलेले कारले. रुशियन व्हरायटी. आणि मिरची?
मिरची 30 रुपये.
ही मिरची 30 रुपये गेलेली. क्वालिटी बघून घ्या. बाबा नमस्कार, काय भाव गेला शेवगा?
कायचं काय भाव गेला? आता उभे सुद्धा नाही राहिले. निलावाचे व्यापारी हा बोलतो एक, दो बोलतो एक रुपया 10 रुपये पुकारा, पण मग 10 हा बोलल्यावर हा दो हा याने 20 12 रुपये म्हणलं पाहिजे, त्याने 13 म्हणलं पाहिजे, याला निलाव म्हणत्या.
काय भाव, भाव काय? बरोबर.
तर त्याच्या मनाने त्याने 10 म्हणला, पुढं ढळून गेला. असं असं निलाव राहतो का?
काय भाव गेली दादा भेंडी?
31 रुपये गेले.
अशी निलावाची पद्धत
31 रुपये, 31 रुपये. क्वालिटी बघून घ्या.
शेतकरी मालकाची म्हणजे काय?
इकडे दाखव ना.
31 रुपये क्वालिटी बघून घ्या. कोणती व्हरायटी दादी?
राधिका आहे.
राधिका आहे का? ओके. काय भाव गेली कोबी?
2.5 रुपये.
2.5 रुपये किलो. क्वालिटी पाहून घ्या. काय भाव गेला दादा वाल?
34.
34 रुपये. ओके. आवक बघूया आपण किती आहे. ही लाईन पूर्ण होती, इथं कॉर्नरपर्यंत लाईन होती, लाईन पूर्ण होती. इथून आता ही लाईन अशी एवढी आवक आहे. ते जे पुढं ती कार दिसते त्याच्यानंतर इथपर्यंत आलेली आहे, या शेडपर्यंत आवक. मीडियम आहे, जास्त काही आवक नाही, रेग्युलरपेक्षा थोडी कमी आहे. अजून येऊ शकतं ट्रॅक्टर काही.
समोर जाऊ दे.
कोणतं ते म्हणलं?
10 वांगे बाकीचे कुठे?
वांगे.
दहा वांगे बाकीचे हो, बाकीचे.
बाकीचे वांगे कुठे?
हे काय दोन आहे ना.
काय भाव गेले वांगे?
200.
200 रुपये. किती किलोचे राहते वांगे? वांग्याचा हिशोब 13 किलोचा हिशोब आहे.
13 14.
13 किलो 200 रुपये. भेंडी काय भाव गेला दादा?
30 रुपये.
30 रुपये. 30 रुपये भेंडी आज. ओके. दादा, गिलकेचे भाव सांगा.
222 रुपये.
222 रुपये. कमी गेले का आज काही?
हा, थोडे कमी गेले.
थोडं कमी गेले ना? ओके. दीदीचे टोमॅटो आज 100 गेले का? हां, रोजच 100 भाव फिक्स करून घेतला काय तुम्ही? हां, कमिशन द्या का तुम्ही व्यापाऱ्याला ना ग?
कमिशन देते की
नाही.
पैसे ठरवून देईल तुम्ही काहीतरी.
नाही.
100 रुपये गेले पाहिजेत आमचे टोमॅटो. हां, बाकीचे 40 रुपये जातो तेव्हा तुझे 100 रुपये जायचे, आताही 100 जाते.
नाही. नाही.
मग गाव कोणतं आहे तुझं?
विंचूर.
विंचूर. विंचूर नाही इथं?
गाव विंचूर दे राहतं किसनवाडीला.
हां, असं, व्हेरी गुड. चला, काय काय भाव गेली काकडी दादा?
230.
230 रुपये. व्हिडिओ काढतो.
व्हिडिओ काढते का?
काय भाव गेला दादा मिरची?
35 रुपये.
हां, 35 रुपये.
35.
ओके. कोणती व्हरायटी?
21 32.
21 32. 21 32 व्हरायटी.
एका दिवशी आम्ही मालापाशी उभं राहतो.
मग राहा ना, काय अडचण नाही, काहीच नाही. आम्ही माल आणलाय असं सांगत आहे. उभं राहून दिलं पाहिजे तुम्हाला फक्त, बाकी काही नाही. पहा ना मग. हां,
हळू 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 आता खेटेल थोडी पुढे घ्या.
मिरची 21 32 व्हरायटी आहे, चांगली. नमस्कार. काय भाव गेले कारले आज?
452.
452 रुपये. कोटमगावचे शेतकरी आपल्याकडे औषध पण घेता. यांच्याकडे कन्सल्टंट आहे भवर सर, निलेश भवर सर यांचं कन्सल्टिंग आहे कारल्याला. बघू शकता आपण, सुपर क्वालिटी एकदम. 400 काय भाव गेले? 452 रुपये गेलेले. किती बॅग आहे आज?
26.
26 बॅग आहे ना? वायच्या स्ट्रक्चरवर आहे. खाली जाळी मारलेली आहे. आपण तिथे येऊन जाऊन एक व्हिडिओ बनवणार आहे.
काय भाव गेले आज?
काय भाव गेली आता भेंडी?
33.
33 रुपये किलो गेलेली भेंडी. आणि काकडी?
काकडी 120.
काकडी 120 रुपये. काकडी पाहून घ्या. ओके. कोबी काय भाव गेली दादाची?
2.5 रुपये.
2.5 रुपये. ओके, 2.5 रुपये गेली कोबी.
वांगे 80 रुपये.
वांगे 80 रुपये गेले का? 80 रुपये बॅग गेली. 13 किलोची बॅग आहे, 80 रुपये. 15 किलोची. ओके. बीट काय भाव गेला दादा?
8 रुपये.
8 रुपये.
चॅनलचं नाव सांगा तुमचं, मागे व्हिडिओ काढलं नाही पण आला नाही.
ओके. तुम्ही लाईव्ह Baliraja सर्च करायचं यूट्यूबमध्ये.
Live Baliraja.
हां, लाईव्ह LIVE आणि बळीराजासुद्धा इंग्लिशमधून टाकायचा. टाकलं का त्याच्यावर लाईव्ह LIVE Baliraja? हां, बळीराजा, हां, BALIRAJ.
व्हिडिओ काढ म्हणजे
हां, सर्च करा, सर्च मारा त्याला. हां,
नीट गाव.
आलं का? सबस्क्राईब.
सबस्क्रायबर केलं.
मग इंग्लिशमधून लाईव्ह बळीराजा नाव टाकायचं.
ओके.
हां, LIVE BALIRAJA. आलं ना लक्ष? ओके.
मी आजच आलो मार्केटला, मलाही माहिती.
काय भाव गेले दादा?
425.
425 रुपये गेलेले. पहिली वेळ आहे का तुमची मार्केटला यायची?
हा, मार्केटला आज झालं.
का कुठून आले तुम्ही?
पालखेड.
ये पालखेड.
हो, मिरची.
मिरचीचं पालखेड, मिरचीचं पालखेड शेतकरी. आपलं चॅनल आहे, यूट्यूब चॅनल. तुम्हाला रोजचे अपडेट भेटत जातील. इंग्लिशमधून टाईप करायचं लाईव्ह बळीराजा यूट्यूब सर्चमध्ये. हां, LIVE BALIRAJA.
बरं बरं.
हां, तुम्हाला सगळे अपडेट येत जातील रोजच्या रोज. आणि सबस्क्राईब करायचं, शेअर पण करायची लिंक. हां, घेवडा घेवडा बघून घ्या. सुपर क्वालिटी, क्वालिटी एकदम मेंटेन केलेली आहे. 3 दुने 6, 7, 8, 9, 10, 10 बॅग, 11 बॅग आहे.
11 बॅग आहे.
काय भाव गेले?
46 रुपये.
46 रुपये किलो. ओके. कुठून आले तुम्ही?
नांदोडी.
नांदुर्डी शेतकरी.
हा.
धन्यवाद दादा. नमस्कार.
नमस्कार.
काय चाललं मग?
काय नाही, आले भोपळे घेऊ मार्केट.
भोपळे बरं चालू आहे भोपळे?
हा, बरं सर.
हां, रेट चांगले ना?
हा.
रेट चांगले.
आज काय भाव आहे?
आज 61 गेला, 61.
61 रुपये. हो, 161 रुपये.
161. हो, 18 नग.
व्हरायटी?
सम्राट.
सम्राट, सम्राट व्हरायटी. आता जास्त निघतील ना पुढच्या खोड्याला?
हो, आता जास्त.
बरं आहे ना? फाईव्ह स्ट्रोक द्यायचं त्याला, 5 2 लिटर फाईव्ह स्ट्रोक द्यायचं.
Four stroke.
Five stroke द्यायचा आता.
Five stroke.
Four स्ट्रोकच्या नंतर आली ग्रेड, फाईव्ह स्ट्रोकची ग्रेड. हां, ती द्यायची. <clears throat> फळमाशीचं एवढं आता टेम्परेचरमध्ये फळमाशी येणार नाही, त्याला खायला जास्त पाणी देताना, पाणी देण्याची वेळ काय, आता उन्हाळ्यामधले जेवढं पिकं आहे याला वेलवर्गीय, त्याला पाणी देताना सकाळी पहाटे ते सकाळी 11 वाजेच्या आत द्यायचं.
नाही फळमार.
म्हणजे 8ला जर लाईट आली सकाळी, 8, 9, 10, 11, 4 घंट्यात भरपूर ओलं होऊन जातं. तुम्हाला जर पहाटची लाईट असेल तर पहाटे द्यायचं.
नाही, आम्ही रात्री देऊ.
हां, नाही रात्री लाईट आल्याला सुद्धा द्यायचं नाही, पहाटे 3 वाजेनंतर पाणी द्यायचं. हा ना, तुमच्या लाईटीच्या ॲडजस्टमेंटनुसार शक्यतो पहाटेचा टाईम चांगला राहील. ज्या वेळेस जमीन गार झालेली जमीन आहे तिला पाणी द्यायचं, म्हणजे तुम्हाला उत्पादन नक्कीच वाढेल तुमचं.
हा बरोबर आहे, जमीन शांत होते, गार होते.
टरबूज, काकडी, भोपळे, दोडके, गिलके, कारले काय असेल नसेल पिकं, मिरची सहित पहाटे पाणी द्यायचं सकाळी 11 वाजेच्या आत. ओके, चालेल. टेम्परेचर 42 आहे, रोज पाणी द्यायचं, हलकी जमीन असली तर.
नाही, काळी जमीन आहे.
बरोबर ना? काळी जमीन असेल दिवसाआड दिलं तर काय अडचण नाही. शेतकऱ्यांनी मालाची काळजी घ्यायची. पावसाचं पण वातावरण होणार आहे 2-4 दिवसांनी, हवामान तज्ज्ञांनी सांगितलेलं आहे. मग खरं आहे का खोटं आहे त्यांनाच माहिती आहे. दादा नमस्कार, काय भाव गेली मिरची?
नमस्कार. 40 रुपये.
40 रुपये. कोणती व्हरायटी?
तलवार.
तलवार. तलवार व्हरायटी बघू शकता, 40 रुपये गेली बरं का आज. टोमॅटोवाले शेतकरी नमस्कार, काय भाव गेले टोमॅटो?
नमस्कार. 120 रुपये.
120 रुपये किलो गेलेले. एक कॅरेट किलो चालू कॅरेट 120 रुपये कॅरेट.
कॅरेट कॅरेट.
बरं आहे, वाढत आहे थोडं थोडं, हळूहळू वाढतील. काय
पडती उन्हाळ्यामध्ये या बा, म्हणजे उन्हाळ्यात पडते औषधं पाणी खर्च काय काय सुतळी हे जे जर भेटून जायची.
नाही नाही परवडत बांधणीचा याचा जास्त खर्च आहे. सुतळी बांधणी, मल्चिंग पेपर बराचसा खर्च आहे टोमॅटोच्या पिकासाठी. एवढे काही भावात कोणतंच पीक परवडत नाही. इथं काय डांगर आहे, डांगर आहे, पण डांगर शेतकरी कुठे गेले? होय शेतकरी कुठे गेले? काल एक भावाने फोन केला होता मला, डांगराचे काय भाव, पण मग आता ते शेतकरीच नाही इथं. बघू चला थोड्या वेळाने.
हा
वांगे काय भाव गेला?
वांगे गेले 122 रुपये.
122 रुपये, 15 किलोची बॅग आहे बरं काही.
काल 186 जायले होते.
काल 180 गेले होते का? ओके.
वाढत नाही बा, वाढा मार्केट.
वालाचे भाव सांगा ना आता.
37.50.
37.50. ओके. त्याला सावलीत उभं करा, ऊन जास्त आहे, लहान पोरांना ऊन लागेल बरं का. काय भाव आहे दादा?
450 रुपये.
450 रुपये, 450 रुपये, 13 किलोची बॅग आहे बरं का. कारले घेवड्याचे रेट सांगा दादा.
48 रुपये.
48 रुपये. क्वालिटी बघून घ्या, 48 रुपयाची क्वालिटी बघून घ्या. ओके.
भोपळे शेतकरी नाही इथं. मिरची रेट्स 53 रुपये, 53 रुपये गेलेली मिरची बघू शकता आपण.
53 रुपये गेली.
एक नंबर क्वालिटी. किती किलोची बॅग आहे आधी?
13 किलोची.
13 किलोचे ना? वजनावर राहते, त्याच्यामुळे किती किलो भरून आणले तुम्ही तरी निलाव होतो इथं. बोला ना,
चॅनल त्या दिवशी मी गेलो पण मग.
काय करायचं, इंग्लिशमधून सर्च जिथं आपण करतो ना यूट्यूबला, तिथं लाईव्ह Baliraja असं इंग्लिशमधून LIVEBALIRAJ असं स्पेलिंग टाकायचं आणि इन्स्टॉल नाही, यूट्यूबलाच फक्त.
हां हां हां. यूट्यूबला, इंस्टाला.
आणि खाली सर्च केलं परत का लगेच तुम्हाला लाईव्ह बळीराजाच नाव येईल डायरेक्ट.
ठीक आहे.
हां, ओके.
हे काही विचारू?
मिरची काय गेली?
50.5.
50 रुपये 50 पैसे गेलेली मिरची. चांगले रेट आज मिरचीला. व्हिडिओ व्हिडिओ. दादा, आपली काय भाव गेली मिरची?
25 रुपये.
25 रुपये. इथं काय आणलं आहे?
लाल मिरची.
लाल मिरची काय भाव गेली?
16 रुपये ते म्हणजे 40 रुपये.
40 रुपये किलो गेलेली ना? कोणती मिरची व्हरायटी?
786.
786. हां हां हां, डिझाईन आहे वाटतं वरून त्याला.
हम्म.
786 लाल मिरची 40 रुपये किलो गेलेली. लोकल विकले चांगलं रेट आहे लोकलला.
ती अशी थोडी जवळी पिवळी आहे ना त्याच्यामुळे.
असं आहे ना, त्याच्यामुळं बरं आहे मग. चला, काय भाव गेली दादा? 65 रुपये गेलेली आहे मिरची. 62, 62 rupees per kg. Variety सांगा ना दादा.
चालू.
तलवार ना? व्हायरस वगैरे काही नाही ना? बरं, नियोजन चांगलं असेल.
हो, नियोजन चांगलं.
ओके. किती दिवशी स्प्रे घेत तरी?
चौथ्या दिवशी.
चौथ्या दिवशी कंटिन्यू जशी लावली तशी, बरोबर ना? हे जर नियोजन असेल तरच मिरची परवडते, म्हणजे मिरची उत्पादन देते.
उत्पन्न जास्त.
जर लावून दिली 15 दिवस पाहिलं नाही त्याच्याकडं तर ते व्हायरस येऊन जातो.
बाहेर येऊन जातो.
पहिले 45 दिवस खूप महत्त्वाचे. ओके, नमस्कार. या आधी जुगाड पाहून घेऊ होते आपण. ही युवराज ट्रॅक्टरला जुगाड आहे. याला ट्रॅक्टर टायर वगैरे काहीच नाही पाठीमागं, बघून घ्या. याच्यामध्ये साधारणतः ब्रॅकेटच म्हणता येईल याला. हे 3 2 6, 6-7 बॅग बसतील, त्याच्या वरही बांधून आणता येतील भरपूर. तर चांगलं वजन आपण याच्यामध्ये आणू शकतो बिगर टायरचं. काय भाव गेला दादा वाल?
आपलं नाही ना.
हे यांचं आहे ना, सांगा ना.
32 रुपये.
32 रुपये ना? हे जुगाड बनवायला किती खर्च होतो?
जुगाड 10,000.
हां, 10,000 जुगाड आहे. अरे बापरे, चांगलं जुगाड महागाचे आहे. पण ट्रॉलीपेक्षा चांगलं आहे, वळायला सोपं आहे. दादा, आपली चवळी बघू शकता आपण. काय भाव गेली दादा चवळी? हां,
11 रुपये गेली, 11 रुपये किलो.
11 रुपये किलो. ओके, 11 रुपये किलो गेले.
चवळी शिमला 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 शिमला. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. एक नंबर शिमला आहे. अरे बापरे, क्वालिटी पाहून घ्या. रेट एक नंबर नाही ना, पण सांगा रेट काय भाव गेली?
241.
241 रुपये. बरे चांगले रेट आहे मग आज. किती बॅग आहे?
35.
35 बॅग आहे का? कुठून आले तुम्ही?
कोपरगाव.
कोपरगाव. व्हिडिओ पाहता का आपला चॅनलला? बघता ना तुम्ही? ओके, धन्यवाद. कोपरगाव नाही चांगलं आपलं औरंगाबादपर्यंत व्हिडिओ पाहता लोक.
आपलं कांदा मार्केट याचे त्याचे पडत राहते ना.
हां, कांदा मार्केटचे नाही, आपले आपले स्पेशल याचे या मार्केट, हां भाजी या मार्केटचे स्पेशल या चॅनलला फक्त याचेच व्हिडिओ आणि शेतीविषयी माहिती दिली जाते.
आपलं नाही भाजीपाला. असं असं नाही याचे नाही. हो का?
आणि स्वतः मी कन्सल्टिंग करतो शेती पिकाचे. तर लाईव्ह Baliraja channel, live Baliraja, live LIVE BALI.
live Baliraja का? हा, बळीराजा बरोबर.
हां, मराठी इंग्लिशमधून टाईप करायचं टोटल.
हां हां हां, हो हो.
हां चालेल ना? ओके, आणि सबस्क्राईब करायचं म्हणजे रोज येतील तुम्हाला. टोमॅटो शेतकरी नाही इथं.
काय भाव?
दादा नमस्कार, काय भाव गेल तुमची शिमला?
244.
244. क्वालिटी बघून घ्या, 244. चेहरा दाखवा ना तुमचा.
आता मिरचीचं पाहिलं ना.
Okay okay. काय भाव गेली?
40 रुपये.
40 रुपये मिरची गेलेली, 40 रुपये.
माऊली आण ना.
थोडी लांबण कमी झाली.
हा, टेम्परेचर.
हां नाही नाही, त्याला काय करायचं, खालून यारामिल द्यायचं थोडंसं.
हां, यारामिल
यारामिला कॉम्प्लेक्स. हां, आणि सीविड द्यायचं थोडं त्याला.
क्या सीविड आणि यारामिल.
यारामिला आणि सीविड. आपलं GSPचं क्रेझी येतं ना, क्रेझी द्यायचं GSPचं.
हां,
त्याच्यानंतर यारामिला कॉम्प्लेक्स द्यायचं 5 किलो, एकरी 5 किलो.
एकरी 5.
त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, स्प्रेला आहे ना, तुम्ही जे स्प्रे घेता ना कीटकनाशकाला, त्याच्यामध्ये GP gold घ्यायचं किंवा ताबा, जे ताबा येतं माहिती ना तुम्हाला, ताबा किंवा GP gold, best agro GP gold येतं, त्यांनी थोडीशी लांबण वाढून जाईल तुमची.
चिपी गोल्ड. हा, बर. नाही ना, इकडं चांगलं आहे कसं.
काय भाव गेलं डांगर?
7.5.
7.5 रुपये किलो.
हां,
ही व्हरायटी कोणती? व्हरायटी नाही सांगता येणार. बियाणं सर्टिफाईड बियाणं होतं ना?
बियाणं नाही सांगता येणार. भावाला माहिती आहे.
बियाणं नाही सांग. कुठून आले तुम्ही?
निफाड.
निफाडचे आहे का? ओके. वालचे भाव सांगा दादा.
30 रुपये. 30.
30 रुपये, 30 रुपये वाल. ओके. शिमला 250 रुपये का? ओके, 250 रुपये. क्वालिटी बघून घ्या. दादा नमस्कार, वालाचे भाव सांगा.
नमस्कार. 36 रुपये गेला.
36 रुपये, 36 रुपये किलो. ओके.
काय भाव गेली तळाची मिरची?
आज 7.5.
7.5 रुपये. तुम्ही क्वालिटी थोडीशी असं केलं का?
नाही, झालं शेवट एंडच केलं.
बरं, शेवटचा कुठं आहे एंड करून टाकला. 7.5 रुपये किलो गेली ती मिरची. आपली काय भाव गेला? 20 रुपये. 20. कोणती व्हरायटी?
12 ते
1233. 1233 मिरची 20 रुपये. भोपळ्याची रेट सांगा.
100 रुपये.
100 रुपये. व्हरायटी
वराडी ते वराडे.
वरद आहे ना? मैको वरद, मैको वरद. नमस्कार. आज काय लेट झालं ते काय? मग टायमिंगमध्ये झाले. काय भाव गेला?
451.
451 रुपये कारले गेलेले. ओके. आपल्या चॅनलचं लाईव्ह बळीराजा चॅनल नाव आहे. याला वायगावचा एक्सप्रेस टाका बरं का. वायगावचा
हा सर.
आळाईसाठी ते कुठं म्हणून टच आहे ना त्याला बारीक. फळमाशीचं नाही आता सध्या. तुमचे काय भाव गेला दादा?
460 रुपये.
460 रुपये कारले गेले. बघा, कोणतं गाव आपलं?
पहिला थोडा नांदूर खुर्द पाहिलं.
पहिला सुळ आहे नांदूर. कुठले?
खुर्द, नांदूर खुर्द.
नांदूर खुर्द. ओके.
कोणते नाही.
Live Baliraja. Okay. Search करायचं इंग्लिशमधून ना लाईव्ह बळीराजा टाकायचं. ओके. भोपळ्याचे भाव सांगा दादा. 141 रुपये. कुठून आले?
सरळ खुर्द.
सारोळे खुर्द शेतकरी. 141 रुपये. ओके. दादा भेंडी ते एकदम सुपर क्वालिटी बरं का. दादाची भेंडी बघून घ्या. काय भाव गेला?
25.
25 रुपये किलो गेली. थोडीशी मोठी झाली पण तरी कवळी बरं का, पूर्ण कवळी. मस्त आहे भेंडी. बलराम मिरची,
लई नालायक वागू राहिले बुचका तवा तवा.
बलराम मिरची बघू शकता आपण. ओमेगा आहे का? <laughs> ओके. ते दिसायला बलराम आणि ओमेगा आहे ना सारखीच आहे. हां, रेट सांगा.
26 गेली, 26 रुपये किलो.
26 रुपये किलो किलो ओमेगा मिरची 26 रुपये. ओमेगाच्या मागच्या आठवड्यात 22 रुपये रेटमध्ये, 20-22 रुपये. या आठवड्यात चांगली ग्रोथ पकडली ओमेगानी. 26 रुपये रेट आहे. पुढच्या महिन्यात पुढच्या आठवड्यात माझ्या मते 30च्या 30 प्लस व्हायला पाहिजे.
भेंडी अशी क्वालिटी जरी एवढी लांब आहे ना, दररोज खुलणं चालू आहे म्हणून, नाही तर भेंडी चालत नाही. फेकले जाणार. खेळणारच नाही, येणार आहे कवळी भेंडी.
दादा, दादा इकडं भेंडीचे रेट सांगा दादा. हो दादा नमस्कार. रेट रेट सांगा रेट.
नमस्ते. हा, 32 गेली, 32.5 गेली होती, पण मग पुन्हा रिवर्स आली.
32. हां हां, असं आहे का? 32.5वरून 32 गेली. सुपर क्वालिटी कवळी भेंडी मस्त.
लय भारी.
हां, हीच साईज आहे ना? ही साईज आहे ना? हीच साईज तोडायची.
हा, मग दररोज चालू आहे चांदवड काय इथं काय
या साईजमधली भेंडी तोडायची. हां, ह्या साईजमध्ये तोडायची. याच्यापेक्षा मोठी होऊन द्यायची नाही साईज.
नाही होऊनच.
गवारचे रेट बघूया आपण. गवारची क्वालिटी बघून घ्या.
घ्या ना, घ्या.
सुपर क्वालिटीची गवार आहे. उद्या राहील ना? काय भाव गेले आज?
उद्या 4-5 बॅग.
काय भाव गेले? 71. 71 रुपये किलो गेलेली गवार. दादा नमस्कार, सांगा रेट.
461, 61.
461.
400 461 रुपये 13 किलोची बॅग.
61.
बीटचे रेट सांगा दादा.
किती गेलं?
8.5 रुपये किलो गेला आहे बीट. ओके. निलाव संपत आले, 2-3 गाडी राहिले फक्त. घेवडा, टोमॅटो आणि कोबी. व्हिडिओ बराच मोठा झाला आहे शेतकरी मित्रांनो. तर टेम्परेचर खूप आहे, पिकांची काळजी घ्यायची, सगळ्या पिकांची काळजी घ्यायची आणि उन्हात जास्त फिरायचं नाही. दुपारच्या टायमिंगला पाणी भरपूर प्यायचं आहे. जनावरांची पण काळजी घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. रोज व्हिडिओ येत जाणार आहे. कधी काही कारणास्तव एखाद्या दिवशी व्हिडिओ जर नाही आला तर दुसऱ्या दिवशी नक्की व्हिडिओ बनवला जातो, तर तेवढं लक्षात ठेवा. आणि व्हिडिओ चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. चॅनल सर्च करताना लाईव्ह बळीराजा या नावाने सर्च करायचं आहे, तुम्हाला सगळे व्हिडिओ येऊन जातील. धन्यवाद.